जाऊ. काल आंतरवाली सराटी येथे मनोजदादाला भेटून आज पुणे येथे असताना एक बातमी कानावर आली. नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांची गाडी काही मराठा आंदोलकांनी फोडली अशी बातमी मी वाचली. मी ही बातमी वाचल्याच्या नंतर थोडासा शॉक झालो की अजूनही मराठा आंदोलकांमध्ये, मराठा युवकांमध्ये जो असंतोष निर्माण झाला आहे, जे तीव्र भावना निर्माण झाल्या, मी या घटनेचं मुळीच समर्थन करत नाही आणि या माध्यमातून मी माझ्या मराठा युवकांना सुद्धा समजावू शकतो, माझ्या मराठा युवकांना सुद्धा एक सांगू इच्छितो की आपण जरांगे पाटलांनी दिलेल्या आदर्श आचारसंहितेचं पालन करून आपण संविधानिक आणि कायद्याच्या चौकटीतले आंदोलन करावे, कुठल्याही उग्र स्वरूपाचं आंदोलन आपण करू नये. परंतु या माननीय आमदार महोदयांना आणि मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या ठिकाणी एक सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं मराठा युवकांमधला असंतोष आणि हा तीव्र नाराजी ज्या पद्धतीनं आज बाहेर येते ती काय येते याचा विचार सुद्धा आपण करावा. आज तुमच्या गाडीच्या काचा फुटल्या तर तुम्हाला एवढं वाईट वाटतंय, जेव्हा आमच्या आया बहिणीचे डोके फुटले तेव्हा आम्हाला किती वाईट वाटलं असेल या गोष्टीचा विचार तुम्ही एकदा करून पहा. जेव्हा तुम्ही सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी नवी मुंबईला माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मनोज जरांगे पाटलाच्या हातामध्ये जो अध्यादेश दिला होता, जे शासनाचं परिपत्रक दिलं होतं, त्या परिपत्रकाचा आणि उधळलेल्या गुलालाचं काय झालं याचा सवाल मी तुम्हाला करू इच्छितो. जर एकदा कदाचित मराठ्याच्या अंगावर उधळलेला गुलालाचा अपमान जर तुम्ही केला असेल तर आजचे जे तीव्र प्रसाद उमटत आहेत याचं तुम्हाला वाईट वाटण्याचं काही कारण नाहीये. ज्या पद्धतीनं आमदारांच्या आणि खासदारांच्या आणि मंत्र्याच्या गाड्या फुटतायत या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या युवकांमधला असंतोष आज कुठेतरी ओसंडून वाहतोय अशी जाणीव तुम्हाला असायला हवी. जर यदा कदाचित कालची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरे कायदा अंमलात आणला असता तर कदाचित आज ही वेळ आली नसती. आतापर्यंत तुम्ही सगळे सोयरे कायदा अंमलात आणतो म्हणून मराठ्यांना झुलवत ठेवलात आणि शेवटी काल आचारसंहिता लागून मोकळे झालात आणि आता म्हणतायत की आचारसंहितेमध्ये कुठल्याही कायद्याचं उल्लंघन करता येणार नाही किंवा कायदा लागू करता येणार नाही, म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न अजूनही चार महिने प्रलंबित ठेवला. अहो मायबाप सरकार, ज्या आशेनं मराठा समाज तुमच्याकडे पाहतो ना त्या मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम तुम्ही आज करताय. आणि जेव्हा तुमच्या आमच्या हातून किंवा आमच्या युवकांच्या हातून अशा आमदारांच्या, खासदारांच्या, मंत्र्याच्या गाड्या फुटतायत तेव्हा त्याच युवकांना जेलमध्ये टाकण्यासाठी घातक गुन्हे दाखल करतायत. ही वेळ कोणी आणली आणि का आणली ह्याची कारणमीमांसा होण्याची विचार करण्याची गरज आज झाली. मला या घटनेचा समर्थन म्हणून मी आजही करणार नाही, परंतु या घटना का घडतायत याचा विचार या राज्य सरकारने करावा आणि तात्काळ मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली काढावा. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या इलेक्शनला किंवा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना मराठा युवकांची खरी ताकद काय हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.